त्याची उगवण क्षमता, त्या बियाण्याची उगवण क्षमता. मग जर समजा सत्तर टक्के उगवण क्षमता झाली, सत्तर टक्के बियाणं अंकुर फुटलं तर आपण असं समजायचं की या सोयाबीनच्या या वाणाची मी जे पुढे चालून माझ्या खरीप हंगामात पेरणार आहे तर त्या वाणाची उगवण क्षमता आहे सत्तर टक्के, म्हणजे माझं बियाणं हे दर्जेदार. म्हणजे माझं बियाणं काय, माझी शिफारस किती आहे, बावीस किलो एकरला पेरायचे आपल्याला. जर आपण बीबीएफ म्हणजे रुंद सरी वन एक लक्षात घ्या, या ठिकाणी बीज प्रक्रिया करतात. बीज प्रक्रिया कशाने करायची? कारण सोयाबीन मध्ये काही जे रोग असतील ते बियाण्यातून पसरणारे शेतकरी बंधूंनो, ते बियाण्यातून पसरणारे रोग काय करायचे आपल्याला नष्ट झाले पाहिजेत म्हणून बीज प्रक्रिया करायची. आपले झाड जे असते सोयाबीनचे झाड जे असेल ते जोमदार वाढलं पाहिजे म्हणून बीज प्रक्रिया करायच्या. आता एक गोष्ट अशी आहे की फक्त बुरशीजन्य रोग जर आपण समजा एखाद्या वेळेस बीज प्रक्रियेच्या माध्यमातून जर कमी केले तर हे चालणार नाही. फक्त बुरशीजन्य रोग त्यासाठी आपण काय करावं, फक्त बुरशीजन्य म्हणजे बुरशीचं विटामिन पॉवर असेल हे एक जर घेतलं तर आपलं काम साध्य होणार का नाही. एक लक्षात घ्या, मार्केटमध्ये असे काही दीर्घमुदतीचे वाण, अगोदर जमीन खडकाळ आहे, अगोदर जमिनीमध्ये पाणी धरण्याची ठेवण्याची क्षमता कमी आहे आणि हा फुलोरा अवस्था जर समजा पावसात खंड पडला तर फुलोरा अवस्था फुल गळून जाणार आहे. सोयाबीनच्या जे केडीचे वाण असतील तर ते माझ्या हलक्या जमिनीमध्ये येणार. मग आपण विचार काय केला पाहिला की हलकी जमीन आहे तिथे मी काय करणार, तिथं मी काय करणार, जे तीनशे पस्तीस असेल, त्र्याण्णव झिरो पाच असेल, पंच्याण्णव साठ असेल किंवा विद्यापीठाचं एम यू एस एकाहत्तरचं वाण ह्या वाणाची निवड करणार. आता विचार करूया, ज्यांच्याकडे सिंचनाची सोय आहे ते एक ते दोन पाणी देऊ शकतात, त्यांनी काय करायचंय, केडीएस कसबा दिग्रस सोयाबीन हे राहुरी कृषी विद्यापीठाचं जे संशोधन केंद्र आहे, या संशोधन केंद्रातून विकसित होणारे जे वाण असतील त्याच्यामध्ये तुमचं डी एस दोनशे अठ्ठावीस असेल, त्याच्यानंतर तुमचं चौदा ते बारा ते चौदा किलो पेरायचं. पण कधीपर्यंत जर मी घेतलेले शंभर बिया आहेत, या शंभर बियाला जर काय सांगितलं, ज्यांच्याकडे हलकी जमीन आहे त्या ठिकाणी आपण हे करू शकतो. आता ज्यांच्याकडे थोडी भारी जमीन आहे, ज्यांना समजा सोयाबीन पिकाला ते पावसात थंड असताना पाणी देऊ शकतायत, त्यांना काय करायचंय, टोकन करायचे. टोकन करताना साडेतीन फुटाचे बेड करायचे. बेड केल्यानंतर एकच काळजी करायची की पाठीमागच्या दोन वर्षामध्ये चुका झाल्या असेल ती बेड साफ करून घ्यायची. बेड असे म्हणजे उभे करून घ्यायचे नाही, कारण जर बेड साफ नाही केले तर लक्षात घ्या बेड उभे राहतील, पाणी त्यामध्ये पावसाचं पाणी असेल किंवा तुम्ही जे स्प्रिंकलरनं पाणी देणार देणार असाल ते पाणी मध्ये बेड भिजणार नाही. बेड नाही भिजलं, तुम्ही तर म्हणणार सर तुम्ही टोकन सांगितलं, त्या झाडाला जर टोकन पाणी जर उपलब्ध नाही झालं तर ते झाड चांगलं धष्टपुष्ट होणार नाही. एकदा आपण बीज प्रक्रिया केली, दोन गोष्टी झाल्या. तिसरी कुठली गोष्ट आहे की ज्या शेतकरी बांधवाला माझ्या पंचवीस वर्षापासून केली नाही, तिसरी गोष्ट आहे ते म्हणजे लागवड. तुम्ही बघत असाल की आपल्या आजूबाजूच्या भागामध्ये आठ कटे दहा कटे येतात आपल्याला, कारण काय आहे? कारण आपणच आहे. तुकाराम महाराज या ठिकाणी आपण या संत शिरोमणींच्या भूमीमध्ये जन्मलेले माणसं आहोत. तुकाराम महाराजांनी सांगितले, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण केवळ अभ्यास तुका म्हणे. असाध्य आहे. आता जर तुम्हाला मी सांगितलं पंधरा क्विंटल घेतो, तुम्ही म्हणता काय गप्पा मारले साहेब, काय गप्पा मारले, ह्या शेतकऱ्याच्या शेतावर जायचं आणि त्यांना विचारायचं, का मामा तुम्ही काय केलं होतं गेल्या वर्षी? त्यांनी टोकन केलं गेल्या वर्षी.